पुरुषांना काही विशिष्ट प्रकारच्या स्त्रीसुलभ वागणुकीचे आकर्षण असते. नातेसंबंध अधिक दृढ आणि आनंददायी करण्यासाठी स्त्रियांची वर्तणूक महत्त्वाची भूमिका बजावते. प्रेम, समजूतदारपणा आणि सकारात्मक दृष्टिकोन असलेल्या स्त्रिया पुरुषांना अधिक प्रिय वाटतात. त्यांची वागणूक केवळ त्यांच्या सौंदर्यावर आधारित नसून त्यांचे विचार, शब्द आणि कृती यावर अवलंबून असते. प्रथम, समजूतदारपणा आणि सहानुभूतीपूर्ण वर्तन पुरुषांना खूप आवडते. जेव्हा स्त्री त्यांच्या भावना समजून घेते, त्यांच्या समस्या ऐकते आणि त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते, तेव्हा तो तिच्याशी अधिक जोडला जातो. कठीण प्रसंगी भावनिक आधार देणाऱ्या स्त्रिया पुरुषांना खूप जास्त महत्त्वाच्या वाटतात. त्यांच्या सहानुभूतीमुळे पुरुषांना सुरक्षित वाटते आणि ते अधिक मोकळेपणाने संवाद साधू शकतात. दुसरे म्हणजे आनंदी आणि सकारात्मक स्वभाव असलेल्या स्त्रिया पुरुषांना आकर्षक वाटतात. सतत तक्रारी करणाऱ्या किंवा नकारात्मक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तींपेक्षा हसमुख आणि सकारात्मक राहणाऱ्या स्त्रिया नातेसंबंध अधिक मजबूत करतात. ज्या स्त्रिया छोट्या गोष्टींमध्येही आनंद शोधतात, त्या पुरुषांना अधिक प्रेरित आणि आनंदी ठेवतात. स्वावलंबी आणि आत्मविश्वास असलेल्या स्त्रिया देखील पुरुषांना आवडतात. स्वतःचे निर्णय घेणारी आणि स्वतःच्या आयुष्याचा मार्ग शोधणारी स्त्री पुरुषांच्या दृष्टीने आदर्श असते. तिचा आत्मविश्वास आणि ध्येयवादी वृत्ती पुरुषांना प्रेरणा देते. तसेच अशा स्त्रिया नात्यात एक समान भागीदारी ठेवतात, जे संबंध अधिक समतोल आणि सुखकारी बनवते. प्रेमळ आणि काळजी घेणाऱ्या स्त्रिया देखील पुरुषांना खूप प्रिय असतात. लहानशा गोष्टीतून व्यक्त होणारे प्रेम, विचारपूर्वक घेतली जाणारी काळजी आणि सहवासातील ऊब पुरुषांना भावनिकदृष्ट्या जोडून ठेवते. केवळ शब्दात नाही तर कृतीतून प्रेम दर्शवणाऱ्या स्त्रिया पुरुषांना अधिक जवळच्या वाटतात. शेवटी इमानदारी आणि निष्ठा हे नातेसंबंध टिकवण्यासाठी महत्त्वाचे गुण आहेत. पुरुषांना अशी स्त्री हवी असते जी विश्वासू आणि प्रामाणिक असेल. नात्यात पारदर्शकता आणि एकमेकांवरील विश्वास हे घटक संबंध अधिक मजबूत करतात. त्यामुळे जेव्हा स्त्री खऱ्या अर्थाने विश्वासार्ह आणि निष्ठावान असेल, तेव्हा पुरुष त्या नात्यात पूर्णपणे गुंतलेला राहतो. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.